पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. पलूस सहकारी बँकेचा एक हजार बासष्ट कोटींचा व्यवसाय - वैभवराव पुदाले. साठ वी वार्षिक सभा उत्साहात संपन्न. पलूस सहकारी बँकेने नुकतीच आपली साठ वी वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी बँकेचे चेअरमन वैभवराव पुदाले यांनी बँकेच्या नेत्रदीपक प्रगतीचा अहवाल सादर केला. बँकेचा एकूण व्यवसाय एक हजार बासष्ट कोटी रुपयांपेक्षा जास्त झाला असून यामध्ये सहाशे वीस कोटीपेक्षा अधिक ठेवी आणि चारशे एक्केचाळीस कोटीपेक्षा जास्त कर्जाचा समावेश आहे. विशेष म्हणजे बँकेने सलग झिरो टक्के एन पी ए बँकेने सलग झिरो टक्के एन पी ए कायम राखत आर्थिक शिस्त आणि स्थिरतेचे उत्कृष्ट उदाहरण घालून दिलं आहे. पुदाले यांनी या यशाचे श्रेय सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि हितचिंतकांना दिलं. ते म्हणाले की, संपूर्ण महाराष्ट्रातील बँकेच्या सत्तावीस शाखांमध्ये अत्याधुनिक कार्यप्रणालीद्वारे सेवा दिली जात असून सर्व शाखा फायद्यात आणण्यासाठी बँक प्रयत्नशील आहे. ग्राहकांना विनम्र आणि तत्पर सेवा देण्यावर बँकेचा भर आहे, असंही त्यांनी नमूद केलं. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल घारे यांनी नोटीस वाचन आणि ताळेबंद पत्रक सादर केले. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या गुणवंतांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सोनाई ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले आणि माजी प्राचार्य डॉक्टर बी एन पवार यांनी बँकेच्या कार्याचं कौतुक केलं. चेअरमन पुदाले यांनी पुढे सांगितलं की, बँकेने सभासदांना अकरा टक्के दराने लाभांश दिला आहे. तसेच ग्राहकांसाठी U P I, mobile banking आणि लॉकर सुविधांसह सर्व अत्याधुनिक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. नवीन शाखांना ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून त्या लवकरच नफ्यात येतील, अशी आशा व्यक्त केली. या सभेला माजी व्हाईस चेअरमन शामराव डाके, मानसिंग पाटील, बाळासाहेब जगताप, विश्वास पाटील, श्रीकांत लाड, भरतसिंह इनामदार, सुनील सूर्यवंशी, नगर परिषदेचे माजी गटनेते सुहास पुदाले, सोनाई ट्रस्टचे अध्यक्ष गणपतराव पुदाले, शरद शिंदे, विक्रम पाटील, सुनील सावंत, अजित कुलकर्णी, विलास हजारे, आनंदराव पुदाले, प्रकाश भोरे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी आणि सर्व संचालक उपस्थित होते. बँकेचे व्हाईस चेअरमन प्रकाश पाटील, संचालक बजरंग सूर्यवंशी, जगदीश मोहोळकर, शिवप्रसाद शिंदे, चंद्रकांत गोंदिल, ईश्वर सिसाळ, पुष्कराज पवार, अशोक माने, नितीन खारकांडे, मनोहर बुचडे, अनिल माने, दिलीप पाटील, अक्षय जोशी, नितीश शहा, अश्विनी गोंदिल, मेघा एसुगडे तसेच मुख्य कार्यकारी अनिल घारे, वरिष्ठ अधिकारी राजू जाधव, अतुल कुलकर्णी, सर्व शाखा अधिकारी आणि ज्येष्ठ सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुकेश मुळे यांनी केलं, तर चंद्रकांत गोंदिल यांनी आभार मानले.
यांच्या विचार यांचे विचार प्राणपणाने राबवून बँकेला प्रगतीपथावर ठेवण्यास आम्ही नक्कीच यशस्वी झालो आहोत. आम्ही सर्व संचालक मंडळ असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. सर्वप्रथम तुमच्या सर्वांच्या पाठिंब्याने आम्ही दिलेल्या वचनाप्रमाणे यावर्षी आपल्या बँकेचा व्यवसाय एक हजार कोटी पूर्ण झाला. याबद्दल पूर्ण केला त्याबद्दल सर्वांचंच तुम्ही पाठिंबा दिला, आम्ही पण विचार म्हणून तो पूर्ण केला, याचा मनस्वी आम्हाला आनंद होत आहे. खरं तर सांगली जिल्ह्यामधील नॉन शेड्यूल बँकामध्ये किंवा अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आपली बँक एक नंबर आहे. बँकेचा नावलौकिक नाव नावलौकिक चांगला असल्यामुळे बँकेकडे ठेवी येतात, पण बँकेकडे चांगले कर्जदार मिळणं गरजेचं आहे आणि कर्जदार मिळून व्यवसाय वाढवणे गरजेचं आहे. आणि जर आपण बघितलं एकशे चौ चोपन्न कोटीचा व्यवसाय या वर्षात झाला, नक्कीच चांगलं मार्केटिंग करून चांगले कर्जदार आणि निकोप वाढ या ठिकाणी दिसते. सगळ्यात.
किमान दहा टक्केच्या असावा. पण आपल्या बँकेचं ते प्रमाण इतक्या मोठ्या प्रमाणात व्यवसाय वाढून सुद्धा आपल्या बँकेचं एन पी ए प्रमाण वाढलेलं नाही. मागच्या वर्षी चार पॉईंट नव्वद टक्के होतं, ते आता चार पॉईंट सात टक्के झालं. म्हणजे व्यवसाय वाढून सुद्धा पॉईंट तीसनं ग्रॉस एन पी ए प्रमाण आपलं कमी झालं लक्षात घ्या मोठ्या प्रमाणावर. ही अत्यंत चांगली गोष्ट आहे. त्याचबरोबर निव्वळ एन पी एचं जर प्रमाण बघितलं तर निव्वळ एन पी एचं प्रमाण हे शून्य टक्के आहे. मार्च पंचवीसला आपला एन पी एची रक्कम वीस कोटी एकतीस लाख रुपये आहे. आपण तरतूद त्याच्या अगेन्स्ट बावीस ते तेवीस कोटी रुपये जवळपास केलेले आहे. त्यामुळे आपलं निव्वळ एन पी ए प्रमाण सुद्धा सतत अनेक वर्ष शून्य.